Appi Aamchi Collector या मालिकेत एक नवा अध्याय सुरू होत आहे. मालिका आता 7 वर्षाची लीप घेत आहे. अप्पी आणि अर्जुन दोघेही 7 वर्ष आपल्या जीवनात वेगवेगळ्या वाटेवर जगत असताना आता नियती परत त्यांना समोर आणणार आहे. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये अप्पी अर्जुनला वचन देते की ती अमोलला त्याच्या वडिलांबद्दल कधीच काही सांगणार नाही. पण 7 वर्षानंतर अप्पी उत्तराखंडमधील अल्मोराला कलेक्टर म्हणून काम करत आहे, तेव्हा अर्जुन एका गुन्हेगाराच्या शोधात उत्तराखंडला येतो. अमोलचा रिझल्ट असल्याने तो देवाला रिझल्टसाठी नाही तर अप्पीला त्याच्या शाळेतील करामती कळू नये म्हणून प्रार्थना करतोय. मंदिरात घंटा वाजवण्यासाठी त्याचा हात पोचत नाहीये. त्याच वेळेस अर्जुन तिकडे येऊन आपल्या खांद्यावर घेऊन अमोलला घंटा वाजवायला मदत करतो. अप्पी आणि अर्जुन यांच्या नवीन लुकबाबत चर्चा होताना दिसते आणि या प्रोमोला सुद्धा प्रेक्षकांची पसंती मिळते. या मालिकेत बालकलाकार साईराज केंद्रेने एंट्री घेतली आहे. साईराज हा या मालिकेत अप्पी आणि अर्जुनचा मुलगा अमोलचे पात्र साकारणार आहे. मालिकेत प्रेक्षकांना गोष्ट 7 वर्षांनी पुढे गेलेली पाहायला मिळेल. अप्पीने मुलाला वडिलांपासून दूर ठेवण्याचे वचन निभावलं, पण या छोट्या पावलांनी बाबांना शोधलं. आता 7 वर्षांपूर्वी तुटलेली नाती पुन्हा जोडली जातील का हे पाहण्यासाठी आता प्रेक्षक उत्सुक झाले आहेत. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.